एकच मिशन नवोदय ॲडमिशन या उपक्रमांतर्गत आज आपण स्वाध्याय क्रमांक 3.1 पाहणार आहोत. तर 3.1 मधील पहिला प्रश्न, 6 आणि 8 या संख्यांच्या वर्गांच्या बेरजेचे वर्गमूळ पुढीलपैकी कोणते? आपल्याला नवोदय अभ्यास करताना 1 ते 30 पर्यंतच्या संख्येचे वर्ग, 1 ते 20 पर्यंतच्या संख्येचे घन पाठ करून ठेवायला हवे. तर आपण पाहूया पहिला प्रश्न, प्रश्न क्रमांक 1. तर काय म्हणते, 6 आणि 8 या संख्यांच्या वर्गांच्या बेरजेचे वर्गमूळ. तर या संख्यांच्या आधी आपण वर्ग काढून घेऊया. तर 6चा वर्ग येतो 36, 6 6 36. 8चा वर्ग पहा, 8 8 64, 8चा वर्ग आहे 64. यांची बेरीज करायची आहे, कारण वर्गांच्या बेरजेचे वर्गमूळ, यांची बेरीज होणार 6 4 10 0, हातचाला 1, 6 3 9 1 10, यांची बेरीज होणार 100. तर मग 100 या संख्येचे वर्गमूळ काढायचे, म्हणजे 100, 100चे वर्गमूळ आपल्या सर्वांच्या पाठ असेलच. 100चे वर्गमूळ आहे 10, म्हणजे आपलं उत्तर येईल ऑप्शन क्रमांक, पर्याय क्रमांक सी. दुसरा प्रश्न पाहूया आपण. दुसरा प्रश्न पहा, तोही खूप सोपा आहे. काय म्हटलं त्यांनी, 12 आणि 15 यांचे साधारण अवयव आहे. म्हणजे साधारण म्हणजे सामान्य अवयव पाहायचे आपल्याला. आता आधी आपण 12चे अवयव पाहूया. आपण ऑप्शनवरून सुद्धा काढू शकतो, पण आपण सरळ पाहून घेऊया, 12चे अवयव काढूया. तर 12 या संख्येला कोणी कोणी भाग जातो, तर 12 या संख्येला पहिल्यांदा 1 गुणिला 12, एकनी सर्व संख्येला भाग जातो. सर्व संख्येचा सर्वात लहान अवयव जर विचारला आपल्याला, तर सर्वच कोणतीही संख्या असो, सर्वात लहान अवयव एकच असतो आणि सर्वात मोठा अवयव ही तीच संख्या असते. तर पहा, या 12चे भाग पाडूया इथं. 1 गुणिला 6 दोन्ही 12, 6 दोन्ही 12. आधी नेहमी 2 भाग देऊन पाहायचा. मग पहा पुढे काय होते, 1 गुणेला हा दोन इथे घेऊ, 2 गुणेला आणि काय होते बेत्रिक 6, म्हणजे आपल्याला 12चे अवयव मिळाले. 12चे अवयव आहे 1 2 2 3. आता आपल्याला पाहिजे 15चे अवयव काढून घेऊया. आता 15चे अवयव आहे पहा, 15चे अवयव 1 या संख्येने सर्व संख्येला भाग जातो, म्हणजे 1 तर आहेच. नंतर पुढे पहा काय 1. आता पहिल्यांदा आधी पाहायचं आपण की 15ला दोन्ही भाग जातो का, तर नाही जाणार, कारण ती विषम संख्या आहे. तर मग 3ने भाग तर जाणार, 3 5 15, 3 5 15 आणि येणाऱ्या 3 आणि 5 या मूळ संख्या आहे, त्यामुळे यांचे परत अवयव पडणार नाहीत. म्हणजे 15चे अवयव निघाले 3 1 3 5. यांनी आपल्याला विचारलं आहे साधारण. साधारणचा अर्थ आहे बेटा, साधारण म्हणजे सारखे, साधारण म्हणजे सारखे अवयव पाहिजे आपल्याला. 12 आणि 15चे सारखे अवयव कोणकोणते आहे पहा आता. सारखे अवयव आहे तर 1 हा सारखा आहे, नंतर 2 आहे का, नाही, दोन्हीमध्ये नाही. 3 आहे का, तर हो, 3 सुद्धा सारखा आहे. आणि 5 15चा अवयव आहे परंतु 12चा नाही, त्यामुळे साधारण अवयव सारखे अवयव आहे 1 व 3, म्हणजेच पर्याय क्रमांक ए. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 3, एका संख्येचे वर्गमूळ 13 आहे तर त्या संख्येची दुप्पट होईल. तर एक संख्या आहे, आपल्याला माहित नाही, ती एक्स पकडली आपण, तर त्या एक्सचे वर्गमूळ किती आहे तर 13. तर मग आपल्याला ही संख्या म्हणजे आपल्याला या 13चा काय काढावं लागेल, वर्ग. तर मग 13चा वर्ग किती आहे, 169. आपल्या सर्वांना वर्ग पाठ असायला पाहिजे. 13चा वर्ग 169, तर त्या संख्येची दुप्पट होईल. तर दुप्पट म्हणजे गुणेला 2, यांची आपण दुप्पट करून घेऊया. बे नवे 18, शे 8, हातचाला 1, बे सके 12 आणि 1 13, शे 3, हातचाला 1, बे एक बे 2 आणि 1 3, म्हणजे आपलं पर्याय उत्तर येईल 338, म्हणजेच पर्याय क्रमांक ए. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 4 पहा काय म्हणते, पुढील प्रश्न संचाचे निरीक्षण करून उत्तर द्या. म्हणजे निरीक्षण करूनच उत्तर निघणार, सोडवायचं सुद्धा काम नाही. तर त्यांनी काय म्हटलं, 2 गुणिला 2 वजा 1 गुणिला 1 जर असं दिलं तर त्यांनी म्हटलं यातला 2 घ्या, यातला 1 घ्या, यांची बेरीज करा, उत्तर 3 येते. जर आपण सोडून पाहिलं, आधी जी क्रिया दिली ती आपण सोडून पाहूया. 2 गुणिला 2 वजा 1 गुणिला 1 जर आपण केलं तर बेदुनी 4, 1 गुणिला 1 1, म्हणजे 4 वजा 1 बरोबर 3, उत्तर 3च येणार. परंतु ह्या क्रिया न करता या दोघांची बेरीज करायची डायरेक्ट. म्हणजे इथे पहा, 3 गुणिला 3 वजा 2 गुणिला 2 म्हणजे 3 अधिक 2, 3 अधिक 2 म्हणजे 5. म्हणजे या पहिल्या संख्येची आणि नंतरच्या संख्येची यांची बेरीज केली आणि आपल्याला उत्तर मिळालं. तर या पद्धतीने त्यांनी काय म्हटलं, तर 73 गुणिला 73 वजा 72 गुणिला 72 बरोबर किती? तर यांचा गुणाकार करायचा का? तर नाही, मुळीच नाही. यांचं काय करायचं मग, पहिली संख्या घ्यायची यांनी दिल्याप्रमाणे या पद्धतीनं पहिली संख्या घ्यायची 73, त्यामध्ये दुसरी संख्या मिळवायची 72. याचं उत्तर पहा काय होईल, 3 आणि 2 5 आणि 7 आणि 7 14, म्हणजे उत्तर येईल 145, म्हणजे पर्याय क्रमांक सी. खूप सोपं होतं आणि बोर्डात आलेलं सुद्धा होतं. चला पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 5 पहा काय म्हणते. प्रश्न क्रमांक 5 आहे 2,54,016 या संख्येला पुढीलपैकी मूळ अवयवांच्या कोणत्या गटाने पूर्ण भाग जात नाही? तर आपण घटक क्रमांक 2 मध्ये कसोट्या पाहिलेल्याच आहे, त्या कसोट्यावरून आपण या प्रश्न सोडवू शकतो. तर त्यांनी काय म्हटलं, जर आपण पाहिलं डोळ्यांनी जरी ही संख्या पाहिली, काय म्हणते 2,54,016, यांनी डोळ्याने जरी पाहिले तर आपल्याला याचे अवयव मिळू शकतात. एकक स्थानी किती आहे, 6, म्हणजे समसंख्या, म्हणजे 2 हा 100% अवयव असणार. नंतर जर आपण यांची बेरीज पाहू, 6 आणि 1 7, 7 आणि 4 11, 11 आणि 5 16, 16 आणि 2 18, म्हणजे यांची बेरीज 18 आहे, म्हणजे याला 100% 3 ने पूर्ण भाग जातो, म्हणजे 3 सुद्धा अवयव आहे. जर आपण पाहिलं तर 3 ने भाग जातो आणि समसंख्या आहे, म्हणजे याचा 6 सुद्धा अवयव आहे, पण तो मूळ नाही, त्यामुळे तो पकडायचा नाही. मग यांची बेरीज 18 आहे, म्हणजे याला 9 ने सुद्धा भाग जातो, पण तो पण मूळ नाही. मग पाहू आपण यामध्ये पहा, पहिल्या पर्यायामध्ये 2 दिलं, 2 दिलं, 3 दिलं, दोन्ही भाग जातो, दोन्ही भाग जातो, तिन्ही भाग जातो, मग 3 दोन्ही 6 ने पण भाग जातो, पहिला पर्याय येणार नाही. दुसऱ्यामध्ये पहा, दोन्ही भाग जातो, तिन्ही जातो, तिन्ही जातो, 3 त्रिक 9 होऊ राहिले आणि 9 ने पण भाग जातो, आणि 3 दोन्ही 6 होऊ राहिले, 6 ने पण भाग जातो, म्हणजे हा पण पर्याय येणार नाही, उत्तर आपलं नसणारा. या तिन्ही 2 2 दिले, दोन्ही भाग जाणारच, पण शेवटच्या पर्यायामध्ये काय दिलं, 2 गुणेला 3 गुणेला 5, इथे 5 दिलं आणि इथं 5 ची कसोटी काय आहे, जर एकक स्थानी 0 असेल किंवा एकक स्थानी 5 असेल तरच या संख्येला 5 ने पूर्ण भाग जाणार.
म्हणजे या संख्येला 5ने भागत जात नाही, म्हणजे 5 या संख्येचा अवयव नसणार, मूळ अवयव नसणार, त्यामुळे भाग जात नसणारी संख्या कोणती येईल? तर पर्याय क्रमांक डी. सोपं होतं. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 6. 6 काय म्हणतो पहा. 4 अंकाची लहानात लहान संख्या असेल जेव्हा मूळ संख्येचा गुणाकार म्हणून दाखवण्यात येईल. तर 4 अंकाची लहानात लहान संख्या पाहू. 4 अंकी लहानात लहान संख्या, लहानात लहान संख्या बनवताना पहिला अंक 1 घ्यायचा आणि उरलेले अंक 0 द्यायचे. म्हणजे 4 अंकी लहानात लहान संख्या आहे 1000. तर या 1000चे आपण अवयव पाडूया. तर 1000चे अवयव पहा कसे पडतात. तर इथं काय होऊ शकते, इथं किती आहे, तर इथं होणार 10 गुणेला 100. मग या 10चे अवयव पाडू शकतो आणि या 100चे अवयव पाडू. पण पहिल्यांदा या 100चे अवयव पाडून घेऊ. 100चे अवयव आहे 10 गुणेला 10. मग आता उरले 10 गुणेला 10 गुणेला 10. मग या 10चे अवयव काय आहे, 5 गुणेला 2. या 10चे 5 गुणेला 2 आणि या 10चे 5 गुणेला 2. म्हणजे आपलं उत्तर काय येईल, 1 2 3. 3 वेळा 5 आहे, 5 गुणेला 5 गुणेला 5 आणि 3 वेळा 2 आहे, म्हणजे 2 गुणेला 2 गुणेला 2 हे आपलं उत्तर आहे. पण याही पेक्षा सोप्या पद्धतीने सोडू शकतो आपण. सोपी पद्धत कशी माहित आहे का पहा. कोणत्याही संख्येला जर 0 असेल किंवा 10च्या घातांकित असेल 0 म्हणजे 1 आहे, तर पहा आता 1 वर किती शून्य आहे, 1 वर आहे 3 शून्य. जर 1 वर 3 शून्य असेल तर या शून्याचे पकडायचे 2 गुणेला 5, या शून्याचं सुद्धा 2 गुणेला 5 पकडायचं आणि या शून्याचं सुद्धा काय पकडायचं, 2 गुणेला 5. मग याचं उत्तर काय येणार आहे पहा, 5 गुणेला 5 गुणेला 5 गुणेला 2 2 2 म्हणजे 2 गुणेला 2 गुणेला 2. पण ते कसं 10च्या घातांकित रूपात असले पाहिजे. एक सराव उदाहरण पहा, तुम्हाला समजेल. मग सराव उदाहरण पाहूया आपण. जर सराव उदाहरण असलं आपलं 500 आणि 500चे अवयव काढा म्हटलं तर मग आपण काय करायचं पहा. 500चे जेव्हा अवयव काढा म्हटलं तर तेव्हा काय करायचं, पहिल्यांदा करून घ्यायचं 500 वर किती शून्य आहे, 2. तर मग काय करायचं, 5 गुणेला 100. तर आता आपण आत्ताच शिकलो, हा 5 हा मूळ अवयव आहे, 5 असाच ठेवायचा. या शून्याचं काय आहे ते आत्ताच सांगितलं मी, शून्य एका शून्याचं इथे 5 गुणेला 2.
मग या एका शून्याचं किती? 5 गुणिला 2 आणि या दुसऱ्या शून्याचं पण किती? 5 गुणिला 2, म्हणजे 500चे मूळ अवयव निघाले. पहा मूळ अवयव काय आहे? तर मूळ अवयव आहे 5 गुणिला 5 गुणिला 5 आणि उरलं काय? 2 गुणिला 2, 2 गुणिला 2. या अशा सोप्या पद्धतीने सुद्धा तुम्ही उत्तर काढू शकता. आणि आता शेवटचा प्रश्न पाहूया. पहा प्रश्न क्रमांक असाच प्रश्न आहे तो, प्रश्न क्रमांक आहे 7, स्वाध्याय 3.1 मधील शेवटचा प्रश्न. पहा 2100 म्हणजे 2100चा मूळ गुणनखंड आहे. 2022 मध्ये हा प्रश्न आलेला सुद्धा आहे आणि याच पद्धतीनं आपण या आधी केलेल्या याच पद्धतीनं आपण ते सोडू शकतो. खूप सोपं आहे. पहा 2100चे अवयव काढायचे आपल्याला, मूळ अवयव. मग तुम्हाला आधीच सांगितलं, हा 21 बाजूला काढा. 21 गुणिला किती शून्य आहे? 2, तर 2 शून्य आहे तर 100 द्या, म्हणजे 2100 होईल. 21 गुणिला 100 2100. तर मग काय करा, या 21चे अवयव काढा. 21चे अवयव काय आहे ते 7 त्रिक 21 म्हणजे 7 गुणिला 3 म्हणजे 7 इंटू 3. हे झालं 21चे अवयव. आता 100चे या शून्याचे सांगितलं तुम्हाला आधीच, 100चे काय येतात? या एका शून्याचे 2 गुणिला 5, मग या शून्याचे 2 गुणिला 5 आणि या शून्याचे 2 गुणिला 5 हे पाठात ठेवायचं, हे पाठ करून ठेवायचं. मग आपण एक तर चढत्या क्रमाने मांडून घेऊ किंवा उतरत्या क्रमाने मांडून घेऊ. तर आपण पहा पहिले 7 घेऊ उतरत्या क्रमाने, नंतर 5 घेऊ, 5 गुणिला 5, नंतर हा 3 घेऊ, 3, उरले काय 2 गुणिला 2, 2 गुणिला 2, म्हणजे आपला पर्याय पहा बरं काय येईल. तर आपला पर्याय आहे पर्याय क्रमांक पहा, पर्याय क्रमांक आपल्याला हे शोधायचं आहे 7 7 2 वेळा 5 1 वेळा 3 आणि 2 वेळा 2 हे आपल्याला शोधायचं आहे. तर हे येईल, पहा इथं उलट दिलं त्यांनी 2 म्हणजे उत्तर चढता क्रम घेतला, 2 गुणिला 2 3 5 गुणिला 5 आणि 7, म्हणजे आपलं उत्तर येईल पर्याय क्रमांक सी. आणि या आधीच्या प्रश्नाचं उत्तर काय आलं होतं आपलं? तर आलं होतं या आधीच्या पर्याय प्रश्नाचं म्हणजे प्रश्न क्रमांक 6वा, याचं उत्तर काय आलं होतं आपलं? प्रश्न क्रमांक 6व्याचं 5 गुणिला 5 गुणिला 5 2 गुणिला 2 गुणिला 2, म्हणजेच पर्याय क्रमांक याचं सुद्धा काय आलं होतं आपलं? पर्याय क्रमांक सी. आणि एक आणखी एक लक्षात घ्यायचं आहे, जेव्हा मूळ अवयव विचारतात तेव्हा काही काही प्रश्न कसे असतात, काही काही पर्याय गाळणी पद्धतीने कट होतात. म्हणजे पहा पहिला पर्याय जर आपण इथे पाहिला तर इथं काय 8 ही समसंख्या आहे, मूळ संख्या आहे का ती? नाही, तर मूळ संख्या नाही 8, त्यामुळे पहिला पर्याय येणार नाही. यामध्ये पहा 4 ही मूळ संख्या नाही, हा पण पर्याय येणार नाही. या डी मध्ये पहा 4 ही मूळ संख्या नाही, तर हा पण पर्याय येणार नाही. म्हणजे आपण न काढता सुद्धा पर्यायावरून आपण ओळखू शकतो की मूळ अवयवांचा गट कोणता, तर पर्याय क्रमांक सी.
हे आपण ओळखू शकतो. यामध्ये पण ओळखू शकलो असतो आपण. पहा सातव्या गणितामध्ये तर जर पहिला पर्याय पाहिला तर यामध्ये 15 आहे, 15 ही मूळ संख्याच नाही, त्यामुळे पहिला पर्याय येणार नाही. दुसरा पर्याय पहा, दुसऱ्या पर्यायामध्ये एक 35 दिलेले आहे. 35 ही संख्या मूळ संख्या आहे का? आपल्याला मूळ गुणनखंड विचारलं तर मूळ संख्या नाही, त्यामुळे हा पण पर्याय नाही. यामध्ये सगळे पर्याय मूळ आहे. आता चौथा पर्याय जर आपण पाहिला तर चौथ्या पर्यायामध्ये 4 ही मूळ संख्या नाही, म्हणजे चौथा पर्याय सुद्धा येणार नाही, म्हणजे पर्याय क्रमांक सी. म्हणजे आपण पेन न ठेवता काही न करता सुद्धा प्रश्न क्रमांक 6 आणि प्रश्न क्रमांक 7 सोडवू शकतो. जर दोन पर्यायामध्ये किंवा तीन पर्यायामध्ये मूळ संख्या दिलेली असेल सर्वच पर्यायात तर तेव्हा सोडून पाहायचं. फक्त जर एकाच पर्यायात मूळ संख्या दिलेली आहे, बाकी पर्यायात मूळ संख्या दिलेल्या नाही, वेगळ्या संख्यात घेतल्या म्हणजे संयुक्त संख्या घेतल्या, तर मग आपण न सोडवता न पेन ठेवता सुद्धा आपण उत्तर ओळखू शकतो. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आणि नवनवीन ट्रिक्स जाणून घेण्यासाठी आणि पुढील स्वाध्याय पाहण्यासाठी आपल्या या नवोदय मित्र या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.